लेकिन आज की कांग्रेस को गणपति पूजा से भी नफरत है. कांग्रेस गणपति पूजा का विरोध करने लगी. कर्नाटका में तो कांग्रेस सरकार ने गणपति बप्पा को ही सलाखों के पीछे डाल दिया.
काँग्रेसने देशाचं नुकसान केलं, त्यामुळे त्यांना पुन्हा संधी न देण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला पुन्हा एकदा केलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदी हे विदर्भातील वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीवर चांगलेच तोंडसुख घेतले. उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता त्यांनी निशाणा साधलाय. त्यांनी काँग्रेससोबतच मित्रपक्षांना पण चांगलेच सुनावले. महाराष्ट्रात आपल्याला त्यांच्या धोकेबाजीपासून सावध राहिलं पाहिजे. आज जी काँग्रेस आहे ती गांधींची नाहीये. आजच्या काँग्रेसमध्ये देशभक्तीची आत्मा मेली आहे. आजच्या काँग्रेसमध्ये द्वेषाचं भूत आहे. ज्या पार्टीत आपला आस्था असेल ती पार्टी गणपती पूजेचा विरोध करणार नाही, पण आजच्या काँग्रेसचा गणपती पूजेला विरोध आहे. लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वात गणेशोत्सव सुरू झाला. सर्व धर्मीय एकसाथ येत होते. काँग्रेसला गणपती पूजेची चीड आहे. मी गणेश पूजेला गेलो तर काँग्रेसचं तुष्टीकरण सुरू झालं. काँग्रेसने गणपती पूजेला विरोध केला. तुष्टीकरणासाठी काँग्रेस काहीही करत आहे. कर्नाटकात काँग्रेसने गणपतीला तुरुंगात टाकलं. गणपतीची लोक पूजा करत होते ती मूर्ती पोलीस व्हॅनमध्ये ठेवली. महाराष्ट्र गणपतीची पूजा करत होता आणि कर्नाटकात गणपतीची मूर्ती पोलीस व्हॅनमध्ये होती. देशाला धक्का बसला आहे. काँग्रेसचे सहकारी देखील चूप आहेत, असा चिमटा त्यांनी उद्धव ठाकरे यांना नाव न घेता काढला. त्यांना काँग्रेसचा रंग चढलाय. गणपतीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला सवाल विचारण्याची हिंमत त्यांच्यात राहिली नाहीये. काँग्रेसच्या या पापाचा बदला घ्यायचा आहे, आपल्याला विकास करायचा आहे. आपल्या सोबतच राहून महाराष्ट्राची अस्मिता वाचवूया आणि महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण करूयात, असे देखील ते म्हणाले.